बाभूळगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी पीक नुकसानीची भरपाई देण्यात यावी याकरिता कृषी अधिकारी यांना निवेदन दिले आहे. मागील काही दिवसात बाभूळगाव तालुक्यात संततधार पावसामुळे तालुक्यातील पिकांचे अतोनात नुकसान होत आहे. या नुकसानीची पाहणी करून तातडीने आर्थिक मदत जाहीर करावी अशी मागणी तालुक्यातील अंतरगाव येथील शेतकरी निळकंठ येंडे, प्रशांत येंडे यांनी तालुका कृषी अधिकारी बाभूळगाव यांना निवेदन देऊन मागणी केली आहे. अंतरगाव येथील दोन्ही शेतकऱ्यांचे गट नंबर 119 क्षेत्र 1 आणि गट नंबर 116 क्षेत्र 1 याप्रमाणे शेतजमिनी असून सदर शेतातील पऱ्हाटी या पिकांवर अज्ञात रोगांची लागण होऊन यामध्ये शेतातील पऱ्हाटीचे पीक नष्ट होत आहेत. त्यामुळे प्रत्यक्ष स्थळी निरीक्षण करून शेतकऱ्यांना नुकसानीची तात्काळ शासकीय मदत मिळावी अशी मागणी दोन्ही शेतकऱ्यांनी निवेदनाद्वारे कृषी अधिकारी यांना केली आहे. बाभूळगाव तालुक्यात गेल्या 8 दिवसांपासून होत असलेल्या मुसळधार पावसाने खरीप पिकांचे मोठे नुकसान होत आहे. यात कापूस, सोयाबीन पीक आणि तूर पिके पाण्याखाली गेली आहेत. आधीच पाण्याने सोयाबीनला बुरशी आली आहेत आणि पऱ्हाटीचेही मोठे नुकसान होत आहे. अनेक ठिकाणी कपाशीच्या कैऱ्याही सडल्या आहेत. सततच्या पावसाने पिकाला रोगाने ग्रासल्याने हजारो हेक्टर क्षेत्रावरील पीक बाधित झाले आहे. त्यामुळे लवकरात लवकर पाहणी करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी बाभूळगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी कृषी अधिकारी बाभूळगाव यांना मागणी केली आहे.